प्रणाम. काँग्रेस हा नुसता मुस्लिम धार्जिना किंवा मुस्लिमांचा अनुनय करणारा असा केवळ पक्ष नाही, तर तो मुसलमानांचा प्रातिनिधिक पक्ष आहे. म्हणजे आता मी हळूहळू या भूमिकेत यायला लागलाय की मुसलमानांचा पाठीराखा, कैवारी, राखणदार, प्रतिनिधी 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 ओवेसी नाहीच आहे, राहुल गांधीच आहे. या देशातला खरा मुसलमानांचा नेता ओवेसी नाही आहे. मी आतापर्यंत ओवेसी म्हणायचो, पण ओवेसीची ताकदही नाही तेवढी. आणि ओवेसी प्रॉब्लेम काय, ओवेसी हे वरतून भाजपचे कॉईन्स पडल्यानंतर खालून काम करणारं असं दूरध्वनी यंत्र आहे. त्यामुळे ओवेसीला वाढवायचं पण मर्यादेत ठेवायचं या पद्धतीने भारतीय जनता पक्ष त्याचा वापर करत असतं साधन म्हणून. तर त्यामुळे ते कसं आहे की ओवेसी हा तैनाती फौज आहे भाजपची, बी टीम आहे. त्यामुळे त्याची विश्वसनीयता मुसलमान समाजामध्ये पण नाही तेवढी. म्हणजे तो जी भडक विधानं करतो मुसलमानांच्या बाजूने, त्याचा फायदा भाजपला नक्की होतो. त्यावेळेला ते बरोबर त्याची विधानं उचलतात आणि त्याचा फायदा करून घेतात वातावरण निर्मितीसाठी भाजपच्या आणि हिंदूंच्या मतांच्या दृष्टीने. पण सगळ्यांच्या मनात आता मुसलमानांच्या मनात पण आहे की हा आपले विषय मांडतो चांगले, आपले समस्या उठवतो, आपल्या बाजूने भांडतो, हे जरी खरं असलं तरी शेवटी देखील हे सगळं फक्त त्याचं जिभेपुरतं आहे, बोलण्यापुरतं आहे. आतून तो भारतीय जनता पक्षाचाच ट्रोजन हॉर्स आहे. I hope की तुम्हाला ट्रोजन हॉर्स ही कल्पना माहिती असेल की ते घोड्यामध्ये सैन्य घुसवून ते आतमध्ये घुसलं आणि त्याच्यामधून ते सैनिक उतरले मग आतमध्ये घोडे घेतल्यावर, गोष्ट माहिती आहे तुम्हाला तर अथेन्सच्या याची. तर तो ट्रोजन हॉर्स आहे, त्यामुळे त्याला विश्वास नाही. पण खरा हार्ड कोअर बाय हार्ट जर या देशातला मुसलमानांचा प्रतिनिधी कुणी असेल तर तो राहुल आहे. आणि मुसलमानांची पक्ष, मुसलमानांचा पक्ष, प्रातिनिधिक पक्ष म्हणून मुस्लिम लीग वगैरे तर संपलेच आता. ओएसीचा MIM आहे तो सुद्धा भाजपचा अंकित आहे. खरा जेन्युइन पक्ष मुसलमानांचा जर कोणता असेल तर तो काँग्रेस आहे. खरं म्हणजे अशी विभागणी का होत नाही मला कळत नाही की सर्व मुसलमानांची एकूण एक मतं ही MIM साठी सुद्धा फोडू नका तुम्ही त्या काँग्रेसला, आणि ते जाहीरपणे द्या, उघडपणे द्या आणि म्हणा की राहुल गांधी हाच आमचा खरा प्रतिनिधी आहे. म्हणजे राहुल गांधी जर त्याच्या काँग्रेस पक्षाला मुसलमानांचं प्रतिनिधित्व देत असेल तर हिंदूंना भारतीय जनता पक्षाला द्यायला पण लाज वाटणार नाही. आज वाटते ना अनेक जसं शिवाजी महाराजांचं आयुष्य 40 वर्ष स्वकीयांशी लढण्यात गेलं.
तसं हिंदू हृदय सम्राट ही पदवी ज्यांना सार्थ ठरेल अशा मोदींचं आयुष्य हिंदूंशीच, हिंदूंमधल्याच तथाकथित तुकडे तुकडे गँग तर तथाकथित पुरोगामी यांच्याशीच लढण्यामध्ये त्यांचं बळ खर्च पडतंय. हिंदू हिंदू म्हणून जर मतदान करायला लागले तर मुसलमान मुसलमान म्हणून कितीही मतदान करू दे, 100% त्यांचं मतदान झालं आणि हिंदूंनी जर 80% जरी केलं तरी ते केलं भारतीय जनता पक्षाची 400 पार हे होईल. पण what ever it is, कर्नाटकमध्ये <coughs> काँग्रेसचं सरकार आलं होतं, त्यांनी प्रत्येक प्रॉमिस दिलेलं मुसलमानांना पुरं करतायत. आपल्या इथे मला दुसरा प्रश्न असा पडतोय की आपल्या इथे मराठ्यांना ओबीसीमध्ये घालायला ठीक आहे, मनोज जरांगे एअरपट आहे, त्यांनी गोंधळ घातला, त्यांनी वाट लावून टाकली त्या विषयाची, चोथा करून टाकला, तोही भ्रमिष्ठासारखा वाटला, तो सगळे त्याच्या चुका असल्या तरी तिची मूळ जी मागणी होती की ओबीसीमध्ये मराठा समाजाला समाविष्ट करा, ती इथे नाही झाली मंजूर. कोर्टातही होणार नाहीये ती, कोर्टातही होणार नाही. पण मग कर्नाटकने कसं काय, कर्नाटकमधल्या काँग्रेस सरकारने मुसलमान समाजातल्या कित्येक जाती, 90% जाती त्या ओबीसीमध्ये टाकून दिल्या ओव्हरनाईट, एक वटहुकूम करून, आणि आता तो पारित करून घेतला त्यांनी याच्यामध्ये विधानसभेमध्ये. जर मुसलमानांना आणि मुसलमानांच्या 90% जातींना ते ओबीसी टाकू शकले तर प्रश्न असा आहे की मराठा आणि ओबीसी इथे का नाही झालं? आता ओबीसी टाकावं की नाही हा वादाचा मुद्दा आहे, त्याच्याबद्दल मी आता त्या वादात जात नाही, पण त्यांनी करून दाखवलं ना यार, त्यांनी आरक्षण दिलं मुसलमानांना. आणि त्यांच्याच सॅम पित्रोदांनी सांगितलं की कुणीही मेला एखादा हिंदू तर त्याची जी काय प्रॉपर्टी असेल त्यातली 55% प्रॉपर्टी ही सरकारने जप्त केली पाहिजे, ताब्यात घेतली पाहिजे. त्याच्या प्रॉपर्टीचे लिलाव करा आणि 55% सरकारने घ्या, आणि सरकार आमचं असेल तर हे आम्ही करू. आता काँग्रेसची पंचायत झाली आहे हे अशी जी विधानं येतात, त्यामुळे त्यांना काय खुलासा करायचा हेच कळत नाही. त्यामुळे जसं ते म्हणतात की समान नागरिक कायदा येणार नाही आमचं सरकार आलं तर वगैरे. आता कर्नाटकमध्ये कदाचित शक्यता अशी आहे की जे राष्ट्रीय कायदे आहेत त्यांना सुद्धा छेद देणारे कायदे ते करतील, पण मुसलमानांना आरक्षण दिलं त्यांनी, ही मोठी गोष्ट झाली. आणि राहुल गांधींचं मी अभिनंदन करेन की मुसलमानांना त्यांच्या रूपाने एक चांगला नेता मिळाला जो त्यांच्या बाजूने भांडायला उभा आहे आणि त्याची सत्ता येणार नाही एवढंच दुर्दैव आहे. त्याचं कारण की अशी आशा आहे की निदान सगळे मुसलमान एकवटलेले पाहून हिंदू एकवटण्याचा विचार करतील. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.